पौष महिन्याला भाकड मास असं म्हणतात आणि या महिन्यामध्ये शुभ कार्य टाळली जातात. पण कोणती टाळावीत आणि कोणती पाळावीत तेच जाणून घेणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, वर्षातील 12 महिन्यांपैकी एक असलेला पौष महिना, पण त्याविषयी अनेक समज आणि गैरसमज आहेत. इतके की पौष सुरू झाला म्हणून अनेक शुभकार्य पुढे ढकलली जातात, तर महत्त्वाची बोलणी टाळली जातात. नवीन व्यवहार तर होतच नाहीत. इतका हा महिना वाईट असल्याची समजूत असल्याने त्याची भयंकर भीती जनसामान्यांमध्ये आहे. तर धर्मशास्त्रानुसार हा महिना खरंच इतका वाईट आहे का? याचा दापोलीचे विनायक जोशी यांनी घेतलेला हा धांडोळा. पौष महिन्याला तैश आणि सहस्य अशी अन्य दोन नावंही आहेत. अधिक मासाला जसं मलमास किंवा धोंडा मास म्हणतात, तसंच याला भाकड मास म्हटलं जाऊ लागलं, कारण मकर संक्रांतीशिवाय या महिन्यात अन्य सण नाहीत असा सार्वत्रिक समज आहे. परंतु निर्णय सिंधू, धर्मसिंधू या ग्रंथात या महिन्यात करण्याची काही कृत्य सांगितली आहेत आणि ती याप्रमाणे आहेत. पौष पौर्णिमेपासून पौर्णिमांत माघ सुरू होतो, म्हणून या दिवसापासून माघ स्नानाला प्रारंभ करावा. पौष शुद्ध अष्टमी ते पौर्णिमा हा शाकंभरी देवीचा महोत्सव अर्थात शाकंभरी नवरात्र उत्सव असतो. शारदीय नवरात्र उत्सवासारखाच तो साजरा केला जातो. पौष शुद्ध अष्टमीला जर बुधवार असेल तर शिवप्रित्यर्थ स्नान, जप, होम, तर्पण आणि ब्राह्मण भोजन करावं. शिवलिंगावर महिनाभर तुपाचा अभिषेक करावा. या शिवापुढे दीपाराधना करावी. पौषाच्या दोन्ही पक्षातील नवमीला उपवास करून दुर्गेची त्रिकाळ पूजा करावी. दुर्गेची मूर्ती पिठाची करावी आणि व्रतानिमित्त 8 कुमारिकांना भोजन घालावं. महिनाभर एक वेळ उपवास करून जे शक्य असेल ते दान करावं. रवी धनुराशीत प्रवास करून मकर राशीत प्रवेश करेपर्यंतच्या कालखंडाला धनुर्मास म्हणतात. धनुर्मास श्रावणासारखाच पवित्र मानला जातो. या धनुर्मासाचे काही दिवस पौषात येतात. संपूर्ण धनुर्मासात सूर्योदयापूर्वी देवपूजा आणि आन्हिक उरकून देवास महानैवेद्य करण्याची पद्धत आहे. महानैवेद्यास मुगाच्या डाळीची खिचडी, गुळाची पोळी, बाजरीची भाकरी, वांग्याचे किंवा तिळाचे पदार्थ केले जातात. मित्रांनो, यावरून एक गोष्ट तरी लक्षात आली असेल की धार्मिक कार्यासाठी हा महिना काही निषिद्ध नाहीये हे स्पष्टच. राहिला प्रश्न विवाह, वास्तुविषयक कार्यांचा, तर पौष महिन्यामध्ये सूर्यनारायण धनुराशीत असतात. विवाहाचे मुहूर्त घेऊ नयेत असं शास्त्र सांगतं. मात्र उर्वरित महिना विवाहासाठी वर्ज्य नाही. पौष महिना शुभकार्यासाठी वर्ज्य आहे ही निव्वळ खुळचट कल्पना असून तिला कसलाही शास्त्र आधार नाही.
धर्मशास्त्र अभ्यासकांच्या मते पितृपंधरवडा ही सर्वच शुभ कार्यांसाठी वर्जन असतो. पौष महिन्याचा सुद्धा असाच बागुलबुवा करू नये. सोप्या आणि सहज भाषेत सांगायचं झालं तर श्री खंडोबा आणि श्री म्हाळसादेवी यांचा विवाह पौष महिन्यामध्ये शुक्ल त्रयोदशीला मृग नक्षत्र असताना गोरज मुहूर्तावर पाली इथे होत असतो. त्यामुळेच जनसामान्यांना या महिन्यामध्ये विवाह करण्यास काहीच हरकत नसावी. गृहप्रवेश आणि वास्तुशांतीसाठी हा महिना अजिबात वर्ज्य नाही. मुख्य घराचं बांधकाम या महिन्यात सुरू करू नये, पण अगोदर सुरू असलेलं बांधकाम थांबवू देखील नये. घराऐवजी कुंपण किंवा अन्य काही कामं करायला मात्र हरकत नाही. घराची दुरुस्ती, रंगरंगोटी, फर्निचर यासारखी कामं करायला काहीच हरकत नाही. संपूर्ण महिनाभर घर खरेदी, दागिना खरेदी, प्रवास किंवा अन्य नैमित्तिक कामं निर्धास्तपणे करावीत. काहींच्या मते पौष हे नाव पुष्य नक्षत्रावरून मिळालं असल्याने नक्षत्रस्वामी शनीचा प्रभाव या महिन्यावर असतो आणि शनिग्रह वैवाहिक सौख्यासाठी मारक असल्याने या महिन्यामध्ये विवाह करू नये. परंतु प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला जे चंद्र नक्षत्र असतं त्यावरून त्या महिन्याला नाव मिळालेलं आहे. जसं चित्रा नक्षत्रावरून चैत्र, विशाखा नक्षत्रावरून वैशाख इत्यादी. आणि पौर्णिमेच्या त्या चंद्र नक्षत्राचा त्या महिन्यावर प्रभाव असतो असं ज्योतिषशास्त्राच्या आधारावर सांगतात. त्यापैकी पौष पौर्णिमेला पुनर्वसू नक्षत्र असतं, त्यामुळेच हा युक्तिवाद तकलादू आणि न पटण्याजोगा वाटतो. पौष महिन्यात शुभकार्य करत नाहीत ही रूढी बनली आहे. परंतु जरी रूढी पाळायची म्हटली तरी सुद्धा जी रूढी शास्त्रापासून उत्पन्नच झाली नाही ती न पाळणंच योग्य. खरं की नाही? तुम्हाला याबाबत काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.